वाचनपीठावर उपस्थित शाळेचे सर्व ज्येष्ठ शिक्षक, त्यासोबत शाळेत सर्व उपस्थित सर्व माझे दादा आणि ताई आणि माझ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना, तुमच्या शाळेच्या प्रांगणामध्ये पाऊल ठेवणं आणि तुमच्यासारखा उत्साह ऊर्जादायी विद्यार्थ्यासोबत आज सकाळ सकाळ छानपैकी संवाद साधणं ही आमच्यासाठी पर्वणी आहे, आमच्यासाठी ती ऊर्जा देणारी आहे. कारण तुमचा सळसळता उत्साह हाच आमच्या गुरुजीसाठी ऊर्जा असतो. आणि म्हणून आज सकाळी तुमच्याशी संवाद साधताना खूप आनंद होत आहे. जवाहर या शाळेचं नावलौकिक आणि इथली गुणवत्ता, इथली शिस्त आणि तुम्ही विद्यार्थी हे खरंच अभिमानास्पद असे कर्तृत्ववान आणि गुणवान असे विद्यार्थी आपण आहात. आज तुमच्याशी हा संवाद साधतोय. मी तुम्हाला फार काय असं मोठं मार्गदर्शन वगैरे काही करणार नाही, फार काय असं मोठं भाषण वगैरे काही करून दाखवणार नाही. आपण एक छान गप्पा मारू. कंटाळा आला तेव्हा मला सांगा की सर आता बस झालं, कंटाळा आला, आणि त्या ठिकाणी आपण थांबू. सरांनी परिचयामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्या की सर सायकलवरती फिरतायत, महाराष्ट्रामध्ये वाचनाची चळवळ रुजावी यासाठी त्यांनी महावाचन चळवळीची बीज पेरली गेली. आजपर्यंत महाराष्ट्रात सहा हजार किलोमीटरचा सायकल प्रवास या वाचनाच्या चळवळीसाठी झाला. वाचनानं मन मजबूत करू आणि सायकलिंगनं मनगट मजबूत करू. हा संवाद आणि हा संदेश या युवकापर्यंत आणि या माझ्या बालकापर्यंत पोहोचला पाहिजे. जीवनामध्ये मज्जा मज्जा करायची आहे, आनंद आनंद घ्यायचा आहे, सुख सुख समाधान घ्यायचंय, तर आमचं मन मजबूत असलं पाहिजे आणि आमचं आरोग्य, आमचं मनगट ही मजबूत असलं पाहिजे, आमचं शरीर ही मजबूत असलं पाहिजे. तेव्हाच आम्ही जीवनातल्या प्रत्येक गोष्टीचा आनंद घेऊ शकू. आणि म्हणून युवकांनो, माझ्या बालकांनो, आपण आपलं मन मजबूत करू आणि आमचं मनगट ही आम्ही मजबूत करू. आम्हाला आमच्या आरोग्याची सुद्धा तेवढीच काळजी आम्ही घेतली पाहिजे. रोजचा शंभर किलोमीटरचा सायकल प्रवास असतो, विविध शाळांना भेटी असतात, ऊन आहे, पाऊस आहे, वारा आहे, थंडी आहे, तरीही तो सायकल प्रवास असतो, ती ऊर्जा असते, त्याचा त्रास नसतो. सरांनी ही गोष्ट सांगितली की सर सायकलवरती फिरताय आणि तुमच्या चेहऱ्यावरती मला एक आश्चर्याची रेषा उमटली की सर सायकलवरती आता कशाला फिरताय, सरांनी मोटरसायकलवरती जावं, सरांनी फोर व्हीलर मध्ये जावं, सराकडे मोटरसायकल नाही, फोर व्हीलर नाही, मग सरांनी बसनं जावं. रेल्वे सारखी अत्याधुनिक आणि वेगवान साधनं आता असताना पुन्हा सायकलवरती कशाला?
विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आवडेल, मी सायकलवरती जातोय कारण सायकल चालवणं माझी आवड आहे, माझा छंद आहे आणि आपल्या आवडी आणि छंद आपण जगले पाहिजे, ते दुसऱ्यांना सांगण्यासाठी नसतात. आज मी एकच संदेश तुम्हाला देईन की जीवनामध्ये परमोच्च आनंद. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात जास्त आनंद कशात असतो तर तो आपल्या आवडी जगण्यात असतो, आपल्या आवडीची गोष्ट करण्यात असते. आणि म्हणून कधी आवडीची गोष्ट करताना कधी डोकं दुखतंय का रे? पोटात दुखतंय का? मळमळल्यासारखं होतंय का? झोप लागते का? कंटाळा येतोय का? बोर होतंय का? चक्कर आल्यासारखे होते का? अरे कशी सगळी मज्जा असते आवडीची गोष्ट करताना. आणि म्हणून आपल्या आवडीच्या गोष्टी करू आणि आपण आनंदित राहू आणि आमच्या अवतीभोवती असणाऱ्या माणसांनाही आम्ही आनंदित करू. माझ्या कुटुंबात असतील, माझे मित्र मैत्रिणी असतील, माझ्या अवतीभोवती जमणाऱ्या माणसांनाही मी आनंदित करू करू कर केलं पाहिजे. याच्यासाठी जीवनामध्ये चांगलं काय आहे, वाईट काय आहे, खरं काय आहे, खोटं काय आहे, योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, हे जर आम्हाला कळायचं असेल तर आम्हाला पुस्तकं वाचावी लागतील. जीवनाची वाट आणि जीवनाची दिशा ही आम्हाला पुस्तकं सांगतील. आणि म्हणून आयुष्यामध्ये आम्ही आजपासून ठरवू, पुस्तकं वाचू आणि जीवनातला सात्विक आनंद आम्ही घेत राहू. बैठी बैठी सावधान, ताट बसा सगळे. जीवनात पाठीचा कणा ताट असला म्हणजे जीवनाचा कणा ताट असतो, असे आमचे विज्ञानाचे गुरुजी सांगतात. कारण आमच्या पाठीच्या कण्यातून मज्जारज्जू गेलेले असतात. आणि म्हणून आपण छानपैकी ताट बसूया आणि ऐकूया. मग तुम्हाला वाटत कुणीतरी म्हणाल, सर मगापासून फार आवड आवड छंद करताय. मग कुणी म्हणाल, सर मला सकाळी आठ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत झोपायला आवडतंय. मग झोपायचं का? आवडतंय ना? हो आवडतंय. आई सकाळी धक्के मारून उठवते, नको वाटतंय उठायचं, आवड आहे की नाही? पण आम्ही जर सकाळी दहा वाजेपर्यंत झोपलो तर आमच्या जीवनाचे मोती नाहीत, माती होऊन जाईल. आणि म्हणून ज्या गोष्टी ह्या क्षणिक सुख देणाऱ्या असतात आणि दीर्घकाळ दुःख देणाऱ्या असतात, तेवढ्या पुरतं आम्हाला खूप छान वाटतं, परंतु सातत्यानं भविष्यामध्ये त्या दुःखद आणि त्रासदायक असतात. विद्यार्थी मित्रांनो, ते छंद आणि आवडी नसतात तर ती व्यसन असतात. आणि म्हणून व्यसन काय आहे आणि छंद काय आहे हा फरक आम्हाला आमची पुस्तकं सांगतील. पुस्तकांनाच गुरु गुरु करू आणि आम्ही आमच्या जीवनाची दिशा ठरवू आणि म्हणून वाचन करू आणि आम्ही आमचं जीवन छानपैकी जगू आणि आमच्या अवतीभोवती असणाऱ्या माणसांनाही आम्ही सुखी आणि आनंदित करू, यासाठी वाचन करू. बटी बटी सावधान. शाळेत येत आहेत रोज सगळेच? खरंच येत आहे? कशाला येतात रे शाळेत? काय शिकताय? अभ्यास, पुस्तक, गणित, मराठी, इतिहास, भूगोल, विज्ञान, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, इंग्रजी. कशाला कशासाठी शिकताय? कशासाठी शिकताय ते? कशासाठी? मोठं होण्यासाठी. व्हेरी गुड, छान, टाळ्या वाजवा त्यासाठी. काय मोठं व्हायचंय? मोठं काय व्हायचंय? आ काय? पोलीस व्हायचंय. छान, त्यासाठी टाळ्या वाजवा, त्याला पोलीस व्हायचंय म्हणून तो शाळेत येतोय. चला अजून कुणाला काय कशासाठी येत आहे शाळेत? हम्म? पप्पा मम्मी पाठवतायत म्हणून? हा, घरी बोर होत आहे, मग कशासाठी? ज्ञानासाठी, ज्ञान घेण्यासाठी. छान, टाळ्या वाजवा त्यासाठी. ज्ञान घ्यायचंय त्याला शाळेत येऊन. चला छान, अजून इकडं मुलीपैकी काय त्या शाळेत बोलायचंय, गप्पा मारायचे, मला भाषण करता येत नाही आणि तुम्ही नाही बोलला तर मग आपलं थांबून जाईल सगळं. कशासाठी येते शाळेत? हा बरोबर आहे, सांग. डॉक्टर व्हायचंय. छान, टाळ्या वाजवा, तिला डॉक्टर व्हायचंय. बघा, चला अजून काय? I A S, very good, छान, टाळ्या वाजवा त्याला, I A S व्हायचंय. ताट बसा सगळे. चला I A S व्हायचंय. अरे लेकरांनो, आम्हाला तुमचा अभिमान वाटतो गुरुजी म्हणून. तुमच्या वयात आम्हाला I A S आणि कलेक्टर हे शब्दच माहित नव्हते. आज तुमचं ते सर स्वप्न आहे या लेकरांचं आणि आम्हाला म्हणून गुरुजी म्हणून तुमचा अभिमान वाटतो. कुणाला डॉक्टर व्हायचंय, कुणाला कलेक्टर व्हायचंय, कुणाला पोलीस व्हायचंय, कुणाला इंजिनियर व्हायचंय, कुणाला I P S व्हायचंय. हे होण्यासाठी काय करावं लागल? शिक्षण म्हणजे काय? ज्ञान घेणं. ज्ञान कशानं भेटल? फक्त शाळेत आलं म्हणून ज्ञान भेटल का? वर्गात बसला म्हणून ज्ञान भेटल का? मग काय करावं लागेल त्यासाठी? वाचावं लागल. काय करावं लागल? वाचावं लागल. तुमचं हे स्वप्न आहे की नाही काहीतरी बनायचं? तुमचं काहीतरी होण्याचं स्वप्न आहे की नाही? तुमचं स्वप्न आहे, तुमचं काहीतरी होण्याचं स्वप्न आहे, असं अजून कुणाला वाटतं रे की तुम्ही असं काहीतरी व्हावं, बनावं? आ कुणाला?
व्हेरी गुड, छान. आई वडिलांना वाटतंय की माझ्या लेकरांना काहीतरी व्हावं, घडावं, मोठं व्हावं आणि म्हणून ते तुम्हाला शाळेत पाठवतायत. ते शेतात काम करत असतील, शेती करत असतील, शेतमजुरी करत असतील, छोटा मोठा व्यवसाय करत असतील, व्यापार करीत असतील, नोकरी करत असतील आणि तुमचे लाड कोड ते पूर्ण करतायत. तुम्हाला पाहिजे त्या वस्तू तुम्हाला आणून देत आहेत. तुम्ही आनंदित राहावं, शिक्षण घ्यावं म्हणून ते तिकडं कष्ट करतायत, काम करतायत आणि तुम्हाला शाळेत पाठवतायत. मग तुम्हाला वाटत नाही का की माझ्या आई वडिलांचं, माझ्या माय बापांचं स्वप्न मी साकार केलं पाहिजे? वाटतं की नाही? मग कशाने स्वप्न साकार होईल? शिक्षण म्हणजे काय? ज्ञान म्हणजेच काय? कशाने भेटेल ज्ञान? वाचनानं. का दुसरं कशाने भेटतं ज्ञान? मग तुमचं स्वप्न आणि तुमच्या आई वडिलांचं स्वप्न साकार करायचं तर आम्हाला काय करावं लागल? वाचावं लागल. काय करावं लागल? वाचावं लागल. का मोबाईल बघितल्यानं होईल? इन्स्टावर रील बघित बसल्यानं होईल? गल्लीत चक्र मारत बसल्यानं होईल? गप्पा मारत बसल्यानं होईल? मग कशानं होईल? वाचनानं होईल. आणि म्हणून आता तुमच्या सरांना विचारा, मॅडमला विचारा. आताचे विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा फार मोठी आहे. तुम्ही म्हणत असाल आम्ही सरांनी सांगितलेलं वाचतोय, आज सरांनी सांगितलं चला मराठीचा सहावा धडा वाचून या, दहावा वाचून या, आता भाग तिसरा चालू आहे, भाग चौथा चालू आहे आणि ते वाचतोय आम्ही. पण विद्यार्थी मित्रांनो, आता स्पर्धा फार मोठी आहे आणि ही स्पर्धा तुम्हाला जर तुमचं आणि तुमच्या आई वडिलांचं स्वप्न साकार करायचं असेल, तुम्हाला जर वाटत असेल माझ्या आई वडिलांचं कष्टांचं चीज करायचंय, तर मला आता काय करावं लागल? सरांनी सांगितलं तेवढंच वाचून नाही तर त्याच्या पुढे आम्हाला जावं लागल. आता भाग तिसरा चालू आहे शिकवायला आणि सरांनी सांगितलं विज्ञानाचा दहावा धडा वाच, तर तेवढंच वाचून भागणार नाही. आम्ही आता भाग तीन वाचून काढू, भाग चार वाचून काढू, आम्ही सहावीला आहोत, सहावीची सगळीच पुस्तकं वाचून काढू आणि आम्ही सातवीची ही पुस्तकं वाचून काढू. तेव्हाच या स्पर्धेमध्ये आम्ही टिकू आणि आमचं आणि आम्ही आमच्या आई वडिलांचं स्वप्न साकार करू. तेव्हा स्वप्न साकार होईल जेव्हा आम्ही खूप पुस्तकं वाचू. वाचणार का सगळेजण? कोणासाठी वाचणार? तुमच्यासाठी आणि तुमच्या आई वडिलांसाठी वाचायचंय का? तुम्ही पुस्तकं वाचल्यामुळं सरांचा काय फायदा होणार आहे? तुम्ही पुस्तकं वाचल्यामुळं सरांना काय दहा वीस रुपये भेटणार आहे? मग फायदा कुणाचा आहे? खरं वाटतंय का? शंभर टक्के का मी म्हणतोय म्हणून पटत आहे तुम्हाला? खरं सत्य आहे, फायदा तुमचाच आहे. मग घ्या ना करून.
का कुणाची वाट बघताय? अरे हा सगळा फायद्यासाठीच चालू आहे. प्रत्येक माणूस पाऊल हा फायदा फायद्यासाठी टाकतोय. आणि म्हणून आम्ही आमचा फायदा करून घेऊ. आणि आमचा फायदा कशात आहे? वाचनात आहे. आम्ही सामान्य आहोत आणि आमच्या हातात आज एकच लेकरांनो शस्त्र आहे, ते म्हणजे वाचन, ते म्हणजे शिक्षण. आणि म्हणून छानपैकी पुस्तकं वाचू आणि आमचं आणि आमच्या आईवडिलांचं स्वप्न साकार करू. तुमचं आणि तुमच्या आईवडिलांचं जसं स्वप्न आहे तसं या समाजाचं एक स्वप्न आहे आणि या देशाचं सुद्धा एक स्वप्न आहे. कारण तुम्ही या समाजाचे आणि या देशाचे आधारस्तंभ आहात. या समाजातही काही प्रश्न आहेत, या देशाचेही काही प्रश्न आहेत आणि हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर त्याची उत्तर आम्हाला वाचनातून मिळतील. आम्हाला आमचे प्रश्न व्यवस्थित मांडता आले पाहिजे. मग ते आमच्या कुटुंबात असू द्या, समाजात असू द्या आणि इतरांचे प्रश्नही आम्हाला व्यवस्थित समजून घेता आले पाहिजेत. आम्हाला जेव्हा आमचे प्रश्न मांडता येतील तेव्हा आमच्यावर अन्याय होणार नाही आणि जेव्हा इतरांचे प्रश्न आम्हाला समजून घेता येतील तेव्हा इतरावर आम्ही अन्याय करणार नाही. म्हणून आम्हाला आमचे प्रश्न मांडायचे तर आम्हाला आमच्याकडे शब्दांची संपत्ती असली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, शब्द संपत्ती असेल तरच आम्हाला आमच्या भावना व्यक्त करता येतील, व्यवस्थितपणे त्या मांडता येतील. आणि म्हणून वाचनानं यस वयस आम्ही आमची शब्द संपत्ती जमू, वाचनाची बैठक बसू आणि आम्ही आमचं आमच्या देशाचं आणि या समाजाचं स्वप्न साकार करू. यासाठी आम्ही पुस्तकं वाचू आणि आम्ही स्वतःला समृद्ध करू, स्वतःच व्यक्तिमत्व घडू. वाचणार सगळेजण? मी म्हणाले एक दोन तीन चार, तुम्हाला आम्ही सारे पुस्तक वाचणार. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. मी म्हणेल पाच सहा सात आठ. तुम्ही म्हणायचे वाचणाऱ्याचा थाटमाट. पाच सहा सात आठ, पाच सहा सात आठ. हा, पुस्तक वाचलं की काय होतोय? थाटमाट होतोय. काय होतोय? आणि जर नाही वाचल त्याचा घाटमाट होऊन जातोय. घाटमाट म्हणजे हा आपला माठ आहे, घाट म्हणजे उतरता रस्ता. ह्या माठ उतरत्या रस्त्यावरून घरंगळून फुटून जायचा. या माठात काय आपल्या? पाणी.
काय आहे? मेंदू आहे. आणि हा मेंदू जर सशक्त करायचा असेल, आमचं मस्तक सशक्त करायचं असेल, आमचा मेंदू मजबूत करायचा असेल, आमचा मन मजबूत करायचं असेल लेकरांनो, तर त्या मेंदूचा खुराक आहे पुस्तक वाचन. जसं आमचं शरीर मजबूत व्हावं, जसं आमचं शरीर आरोग्यदायी राहावं, निरोगी राहावं, याच्यासाठी आम्ही जेवण करतो की नाही? भाजीपाला खातो की नाही? फळं खातो की नाही? खाल्लेलं पचन होण्यासाठी व्यायाम हालचाल करतो की नाही? आणि तेव्हाच ते आमच्या शरीराला मानवत आणि आमचं शरीर सदृढ होत. तस आमचा मेंदू, आमचं मस्तक मस्तक मजबूत व्हायचं तर त्या मेंदूचा आणि मस्तकाचा खुराक काय आहे? काय आहे? पुस्तक वाचन. काय आहे? पुस्तक वाचणार सगळेजण? बैठे बैठे सावधान, ताट बसा. फक्त आपण इथं कोण कोण म्हातारे बसलेले आहेत त्यांना सूट देऊ. कोण आहेत बसलेले म्हातारे? पन्नास साठ सत्तर ऐंशी वर्ष वयाचे कोण कोण आहेत त्यांना आपण सूट देऊ. नाही कुणी असेल तर बघूया आपण. जो कोण असं बसेल त्याला म्हणायचं आपण तो वयस्कर झाला. हा, बसले का सर? मागील पाच वर्षापासून अक्षरानंद वाचन चळवळ महाराष्ट्रामध्ये वाचनाची संस्कृती व्हावी यासाठी कार्य करते. या समाजातले वाचनावर प्रेम करणारे शिक्षक दादा ताई या सर्वांना सोबत घेऊन, वाचनावर प्रेम करणारे साहित्यिक पत्रकार या सर्वांना घेऊन, समन्वयातून आणि मार्गदर्शनातून वाचनातून हा समाज घडू याच्यासाठी कार्य करते. आणि म्हणून महाराष्ट्रावर हे कार्य चालू आहे, चालत राहते, ते केवळ शिक्षक दादा आणि ताईंच्या समन्वयातून. आणि म्हणून छान पद्धतीने हे कार्य चालू आहे. आणि तुमचा आमचा सगळ्यांचा आरोप असतं की ही मुलं वाचत नाहीत, आजची मुलं वाचत नाहीत. हा आमच्या मोठ्या पिढीचा सगळ्यांचा आरोप आहे. आमच्या काळात आम्ही फार पुस्तकं वाचायचो आणि आताची मुलं तशी वाचत नाही. माझ्या घरची पण मुलं वाचत नाहीत, शाळेतलं तर सोडून द्या, समाजातली गोष्ट सोडून द्या, असं आमचे आई वडील सुद्धा आम्हाला सांगतायत आम्ही फार पुस्तकं वाचत होतो, परंतु ही मुलं वाचत नाहीत. आमचा आरोप आहे, पण दोष या मुलांचा नाही सर. मुलं ही अनुकरण प्रिय असतात. मुलंच काय, एकूण समाजच हा अनुकरण प्रिय असतो. मी जर देवकते सरांच्या घरी गेलो आणि त्यांच्या शोकेसमध्ये एखादी वस्तू असेल तर मला वाटतं ती माझ्या घरी असावी. मी एखाद्या लग्नाला गेलो, कार्यक्रमाला गेलो आणि कुणाच्या अंगावरती कोणते ड्रेस आहेत, तो ड्रेस, ते कपडे माझ्याकडे असावेत, त्या रंगाचे, त्या साईजचे त्या स्टाईलचे कपडे माझ्याकडे असावं असं मला वाटतं. आम्ही अनुकरण करतोय. मुलं पुस्तक वाचत नाहीत, कारण मुलांना पुस्तकं वाचणारी माणसंच आता कुठं दिसत नाहीत. ना घरी दिसतात सर, ना शाळेत दिसतात, ना आता गुरुजी पण कुठं वाचणारे दिसत नाहीत. आणि आम्ही म्हणतो मुलांनी पुस्तकं वाचली पाहिजे, खूप छान आहे, तुमचं जीवन घडेल आणि जीवनाचं करिअर, व्यक्तिमत्व हे सगळं वाचनातून घडणार आहे. परंतु वाचनाचं महत्व कुणाला माहित नाही सर? सर्वांनाच माहित आहे. जे शिकलेले आहेत त्यांना सुद्धा माहित आहे, पण जे शिकलेले नाहीत त्यांना सुद्धा विचारा की वाचल्यामुळे शिकल्यामुळे काय होतं, तर ते सुद्धा दोन वाक्य सांगल की वाच बाबा, शिक बाबा, तुझ्या जीवनाचं कल्याण होईल, तू मोठा साहेब होशील. एवढी दोन वाक्य तरी त्याच्या तोंडून पडतायत, पण वाचलं मात्र जात नाही, हे वास्तव आहे. आणि म्हणून वाचनावर भाषण ठोकून वाचन संस्कृत रुजणार नाही. समाजाला कृती कार्यक्रम, ऍक्शन प्लॅन द्यावा लागेल. आणि म्हणून म्हणून पहिला कृती कार्यक्रम दिला जातो तो म्हणजे आम्ही सहकुटुंब वाचन करू. आम्ही आमच्या कुटुंबामध्ये वाचन रुजू आणि सुरुवात तिथून करू. शाळा शिक्षक म्हणून हे काम आम्ही पिढ्याना पिढ्या करतोय शाळेमध्ये, पण वाचनाचं सामाजिकीकरण झालं नाही, वाचनाचं सार्वजनिकीकरण झालं नाही, वाचन घरात पोहोचलं नाही, वाचन कुटुंबात पोहोचलं नाही. आणि म्हणून समाजात आणि कुटुंबात ज्या गोष्टींची गरज नाही अशा अनेक गोष्टी घरात आल्या, कुटुंबात आल्या, परंतु गरज असणारी ज्याच्यामुळं मी घडणार आहे, माझं कुटुंब घडणार आहे, माझ्या मायबापांचं स्वप्न साकार होणार आहे, या समाजाचं आणि या देशाचंही स्वप्न ज्यानं साकार होणार आहे, ती गोष्ट मात्र आमच्या घरात पोहोचली नाही, त्याच्यासाठी आमच्याकडे वेळ नाही, बाकी सगळ्या गोष्टीसाठी वेळ आहे. आणि म्हणून सहकुटुंब वाचन करू आणि आमच्या कुटुंबामध्येच वाचन रुजू. सहकुटुंब याचा अर्थ कळतोय का रे तुम्हाला? काय रे सहकुटुंब म्हणजे? वा छान, सगळे कुटुंब मिळून, आहे का नाही? आज काय करतो रे आम्ही सहकुटुंब? सांगतायत का एखादी गोष्ट की आम्ही हे करतोय? हा, मोबाईल बघतो. काय करतोय? मोबाईल बघतो. आणखी हा, जेवण करतोय, कार्यक्रमाला जातोय, टीव्ही बघतोय. मग मला सांगा, मोबाईल बघितल्यानं आमच्या मायबापाचं स्वप्न साकार होईल का? टीव्ही पाहिल्यानं होईल का? नुसत्या कार्यक्रमालाच गेल्यानं होईल का? पण ते करतोय आम्ही. आणि ज्या गोष्टीमुळे होतंय ती गोष्ट मात्र आम्ही करत नाहीत. म्हणून आजपासून ठरवू की आमच्या घरातला मोबाईल, टीव्ही अर्धा एक तास बंद कमीत कमी सगळेजण ठेवू आणि घरी आम्ही सहकुटुंब वाचन करू. आमच्या आई वडिलांनाही सांगू, त्यांना वाचता येत नसेल तर आम्ही वाचलेली गोष्ट, आम्ही वाचलेलं पुस्तक, त्याच्यातली माहिती आम्ही आमच्या आई वडिलांना सांगू. आई स्वयंपाक करते आणि तुम्ही तुमचा एखादा मराठीचा धडा वाचला, हिंदीचा वाचला, विज्ञानाचा एखादी गोष्ट, एखादा प्रकरण वाचला आणि ती माहिती तुमच्या आई स्वयंपाक करत असताना सांगितल्यावर आईला आवडेल का हो?
आवडेल का नाही? हो म्हणा किंवा नाही म्हणा. का आईला राग येईल? आईला वाईट वाटेल? आई बेलनं घेऊन मागं लागल? कौतुक करील आई? छान म्हणाल? व्हेरी गुड म्हणाल? आणि म्हणून आपण आपल्या आई वडिलांना सुद्धा आम्ही आमच्या गोष्टी शाळेतल्या सांगितल्या पाहिजे. जे वाचतोय ते सांगतोय, जे वाचतोय ते आपण सांगितलं पाहिजे. पुढचा एक प्रश्न.